नवी मुंबईतील नेरूळ भागातील नागरी सुविधांच्या विस्तारासाठी भाजपा नेत्या सुहासिनी नायडू यांच्या अविरत पाठपुरावा आणि प्रयत्नांना यश आले आहे. सेक्टर दोन मधील उद्यानातील ज्येष्ठ नागरिक केंद्र मोठे आणि सुसज्ज करण्याच्या त्यांच्या मागणीनुसार आमदार मंदा म्हात्रे यांनी निधी मंजूर केला आहे. तसेच नेरूळ स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी सुविधांच्या कमतरता दूर करण्यासाठी दोन मजली इमारत बांधण्याचा प्रस्तावही मंजूर झाला आहे. आमदार म्हात्रे यांनी निधी मंजुरीचे पत्र सुहासिनी नायडू यांना सुपूर्द केले. या विकासकामांमुळे भागातील रहिवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
सौ मंदाताई म्हात्रे जे आपले विधा बेलापूर विधानसभांचे कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांच्या आमदार निधीतून आज सेक्टर दोन मध्ये अ, ज्येष्ठ विरंगुळा केंद्र तसेच जुईनगरमध्ये ज्येष्ठ विरंगुळा केंद्र. ऑलरेडी ज्येष्ठ विरंगुळा केंद्र हा जुईनगरमध्ये आहे, पण ते कसं झालं आहे की मेंबर्स आता खूप वाढलेले आहेत, चारशे पाचशेची संख्या त्यांची झालेली आहे. त्यांची मागणी होती की त्यांना अ, जे ज्येष्ठ विरंगुळा केंद्र आहे ते मोठी करून पाहिजे. तर आता ते दोन अ, माळ्याची त्यांची अशी मागणी आहे. त्याची पण लेटर आपण मंदाताई म्हात्रे यांना दिलेलं. तर अ, त्याची आपल्याला मंदाताईंकडनं लेटर आलेलं आहे की आपल्याला ते निधी आपल्याला देत आहे. आणि दुसरं दशक्रिया विधी जे हॉल आहे, आपल्या सेक्टर दोनमध्ये बघाल की अ, शेड लावून एक छोटासं हे केलेलं आहे, जिथे आपण दशक्रियाचा कार्यक्रमही घेऊ शकत नाही. तर आपल्याला कार्यक्रम असतात म्हणजे द- जेव्हा अ, मा- आपण स्मशानभूमीमध्ये जातो तर तिथे दशक्रिया विधीसाठी कुठे जागा नाही आहे, तर लोकांना कुठे कुठे लांब लांब ते समुद्रकिनारी असं घेऊन जाऊन दशक्रिया विधी करावा लागतो. तर त्याच्यासाठी एक दशक्रिया विधीची मांग केलेली की दोन माळ्याची एक दशक्रिया विधीचा हॉल असावी. अ, तर अ, त्याचीही मागणी पूर्ण झालेली आहे आणि ताई आपल्याला निधी देत आहे. तर अ, आपल्या सर्व नागरिकांना मी बोलू इच्छिते की आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून तसेच माझ्या पाठपुरा प- पुरावानी हे होत आहे. तर हे थोड्या दिवसांनी म्हणजे अलॉटमेंट लेटर आपल्याला भेटलं तर त्यानंतर आपण ते पण जाहीर करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.